हे कर.
ताई, पूजे ताट घेऊन या पुढे.
बोलताय जाळीतल्या मसोबाचं चांगले.
चांग भले. वेळ लागेल तुम्ही पूजे ताट वगैरे घेऊन या तिथनं.
येते येते, ताट पण येते.
हा चला, झालं त्यांनी घ्या दर्शन, बाजूला थांबा.
ताट घेऊन या ना.
आत्या म्हणते ना.
थांब, गडबड लागली. सिगरेट आण.
सुट्टी दिली पन्नास.
मम्मी सिगरेट आण.
तुम्हाला ताट घ्यायचा आतमध्ये.
सिगरेट
सगळं नाही का त्याच्यात? नारळ आणले तिघं ताट आणायला गेले
दोन.
निवेदन.
ना.
पप्पाला बोला ना पुढं वरती. हो वर या,
अंडण रोट आणायचं नारळ पेटो.
वर या.
अंडण रोट आण. अंगारा अंगारा
अजून एक आण.
ए, लागला का?
पप्पाने सिगरेट आणले होते.
हा सिगरेट आणल्यात ना.
बघ त्याला अंड आणले, तुम्हाला अंड धर. ते सिगरेट बी आणायचं ना.
सिगरेट द्या.
दिला की काय?
सिगरेट सिगरेट एक.
गांजा नाही का?
ओ बाबा, गांजा काय माहित नाही.
गांजा नव्हता आणला का? दे बाकीचं. हे कुणाचं ताट आहे? माझं ताट कुठं आहे?
येते.
टोपी दे, टावेल दे, टावेल टोपी दे.
दिलंय ना आई.
हो इकडे.
येऊ का बाळा?
काय टॉवेल टोपी आणले नाही?
हा आणलंय आणलंय बघ, ते मावशीला विचार.
मावशे, टॉवेल टोपी आणा.
टावेल टोप.
ताट.
बाबा लवकर काम करा, मला चांदीचं मग बसवायचंय मला सगळं
हा
ओ नैवेद्य, ओ नैवेद्याचं ताट पाहिजे.
काय, पटापट करून घ्या. नैवेद्याचं ताट आण, भरून आण.
हा भरते आत्या.
मी दे ना, त्या मागितलंय कुठं?
घेतलाय तिथं. नको म्हणलं.
आम्ही ते परत घेणार का त्याला?
घेणार घ्याय म्हणा. इथे ते. हे कुणाचं ताट आहे? तुझं आहे?
हे मला सगळं बदलायचंय बाबा, हे सगळं हे मला चांदीचं करायचंय, लवकर करून घ्या. लवकर काम झालं पाहिजे माझं. सगळं काय झालं ना मला हे सगळं बदलायचंय, या लाद्या नाही ठेवायच्या मला, चांदी करायचंय. मी बोललोय ना, कलश लावायचंय, त्यामुळं लवकर करायचं सगळं काही काम.
आपला ते ताटाबरोबर येते ते.
मला ते बाबांना घालू दे, मग माझं काम झालं मी निघतो.
हे अंड त्याच्यात येते ताटात.
हा
इकडे माझ्याकडे.
एक रुपया देऊ का? एक रुपया दे रे सुट्टा.
एक रुपये,
एक रुपये.
एक रुपये सुट्टा आहे. बघते कशात आहे.
एक रुपया.
नाही दा.
ऐक ना, घरी असं अडचण बिडचण होत असेल ना तर नारळ घरी घेऊन ये. म्हणजे नंतर ना काय बाळ लोक होत नसेल. ठेव त्यात ठेव.
याचा ताट आहे.
ताट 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 एवढा आणण्यात टाइम लागतोय.
ताट सोनं ताट आण ना.
भरते मम्मी.
थांब थांब, तू नको काय करू.
अगं ही नाही निवड
हे नाही ना,
तुझ्या हाताने
रोट आणि अंडा आण
रोट अंडा असतं
दे.
फक्त जा.
इथं.
दादा दादा बसला की मग दादाकडे दे.
आ मावशीकडे
नाही नाही,
तुझ्या हाताने दे
हाय की.
तिकडे दोन तिथं लावले.
बाबाच्या.
काय
बरं जाऊ दे, मला पाया पडू दे.
रोट अंडा वरच लावले.
ये ना.
हाय की आता तिच्या फुलात.
पकड बाळा, असा फोडशील हं?
नाही नाही, तिथंच लावले दादाने वर.
हातात पकड.
हा,
मी आता आणलं.
हाय
मला माझा हक्काचं दे मला.
हे काय इथं आहे.
दिले
टोपी दे, टावेल दे.
म्हणजे पाया पडत.
अजून आहे दुसरं.
लवकर काम होऊन दे बाबा, लवकर होऊन दे. सगळ्यांच्या इथं हे सगळं काढायचंय मला.
लावा मला टिकला, चला.
ये. राजा आहे तो, सगळ्याचा राजा आहे बाबा. दे ना, आण ना पटकन ना.
काय
हे आणा की ग.
ए मम्मी आण लवकर.
करते काय? काढते काढते काढते.
काढ मध्ये जा, घेऊन येते पटकन तिला.
पाया
आणा का? ये मावशी, ये चल पुढे. हिच्या पाठचं काय कौल?
बस.
हिच्या पाठी काय आलेलं? डावी का उजवी? उजवी दे. भूत आहे का काय आहे? आणि हे काय आहे सांग.
करण
माझं काम झालं पाहिजे. उजवी दे.
पाया पड.
का का नाही होणार? उजवी दे बाबा, दे उजवी. काहीतरी काम झालं पाहिजे जे ठरलंय ते. दे उजवी, दे बाबा, उजवी दे. काम झालं पाहिजे माझं. मला नाही काय करायचंय, सगळ्या गोष्टी करायच्यात. उजवी दे, दे बाबा, उजवी दे. काय चुकलं माकलं असेल तर माफ कर, पण उजवी दे. काम झालं पाहिजे बाबा, दे लवकर, दे बाबा. बोल त्या जाळीतल्या मसोबाच.
चांगले.
दिले का? कुणाला लावलं? कुणाची? रामा
दे ताट दे.
हे कुणाच लावलं?
उजवी.
अंड
अंडा आहे का बाळाकडे? हे काय बाळा हातात अंडा.
घेतला ना?
हे इथं आहे कार्तिक कुठे? ही ताट घेऊन ये बाहेर. व्हिडिओ बनवतो. ही ही ताट घेऊन जा बाहेर, तिथं बस.
टोपी एकच आहे का?
टोपी एकच आहे.
ही देवाचं.
एक एक टोपी विकत आण मम्मी,
मला त्याला द्यायचंय.
बाहेर बाहेर
एक टोपी विकत आण.
गेले ते.
बाहेर ताई तू.
उपाडणं अजून एक दे.
येत आहे इकडे.
एकच आहे, एकच आहे.
ताई.
एकच आणलं तेवढं.
काय
दाखवलं.
काय?
दे तो मी घेते ते अंगार घेऊन.
टॉवेल टोपी.
कुणाला अंगारा पाहिजे द्या, पुडी द्या, पुडी द्या, अंगारा देतो.
नुसती एक विकत आणून ती टोपी आण तेवढी.
आणले ना.
अंगारा दे ना, अंगारा दे ना.
आई गेले ना.
तीन आणले.
हे अंगारा घेऊन जा हे मावशी.
आणले आणले.
हा.
जाऊ जाते कुठं, थांब.
थांब, जाऊ नको.
तुम्हाला पाहिजे अंगारा?
घेऊ नारळ बाहेर फोडा पप्पा.
पप्पा, नारळ घ्या.
त्या साईडला खाली ना.
हे तर नारळ.
तिथं बस.
सुकट हे कुठे आहे? सुकट हे आणलेलं, सुकट हे आणलेलं कुठे आहे?
सुकट हे आहे.
सुकट ही.
हाय.
तिकडे गाडीत आहे का इथं?
तिथं.
आण ना मग.
ए कार्तिक, त्या काळी थैली आहे बघ एक.
ए, हातात फोडून.
त्यातली काळी थैली आहे, ती घेऊन ये जरा.